नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडे मिळतात. संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या बागा आहेत, फळबागा लावलेल्या आहेत. शासन मान्यता नर्सरी असल्यामुळे बऱ्याच लोकांनी आपल्याकडून रोपे घेऊन अनुदानसुद्धा घेतलेलं आहे. ही आहेत आपली साईसरबती लिंबूची रोपे, 2 वर्षाची रोपे आहेत. रोप लागवडीनंतर बघू शकताय रोप कसं आहे. रोपं चांगले सेट झालेले असतात. रोप लागवडीनंतर 6 महिन्यातच उत्पादन चालू होते. फळ भरपूर प्रमाणात असते या जातीला, त्यामुळे ऑल महाराष्ट्रामध्ये ह्या जातीला खूप मागणी आहे. याच्यामध्ये आपल्याला ही 2 वर्षाची आहेत, 1 वर्षाची, 2 वर्ष आणि मोठी 3 वर्ष तयार रोपेसुद्धा आहेत आपल्याकडं.